स्व.गणेश द धात्रक शिक्षण संस्थेत क्रीडा महोत्सव उत्साहात संपन्न. जेल रोड येथील स्व.गणेश द धात्रक शिक्षण संस्थेत हिवाळी क्रीडा महोत्सव आनंद महाराज कॉलेजच्या प्रांगणात उत्साहात संपन्न झाला. त्यावेळी उद्घाटक म्हणून संस्थेचे संस्थापक दत्तात्रय धात्रक हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून इंदू बायोकेमिकलचे संचालक ललित माळवदे, अक्षय माळवदे, अभिनव बाल विकास मंदिर विद्यालयाच्या मुख्याध्यापिका जयश्री सरोदे, एंजल इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रिन्सिपल मनीषा दराडे, आनंद महाराज कॉलेजच्या उपप्राचार्य सुलभा डांगे, डॅफोडिल मॉन्टेसरी स्कूलच्या प्रिन्सिपल कीर्ती धात्रक उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमापूजन व दीप प्रज्वलन करून नंतर मशाल प्रज्वलित करत फुगे आकाशात सोडून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर स्वागतगीत सादर करून स्काउट गाईडच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर संचलन करून मान्यवरांचे स्वागत केले. तसेच अभिनव बाल विकास मंदिर व एंजल इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थिनींनी अतिशय सुंदर असे ड्रिल सादर केले. प्रमुख पाहुणे ललित माळवदे व उद्घाटक संस्थेचे संस्थापक दत्तात्रय धात्रक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
आज गेल्या 22 तारखेपासून 22, 23, 24, आज 25, 5 दिवसाचा 4 दिवसाचा क्रीडा महोत्सव, परंतु त्यांच्यासाठी त्यांच्या स्कूलमध्ये ग्राउंडमध्ये खूप तयारी क्रीडा शिक्षक देत होते, खूप तयारी करून घेत होते. मी फक्त मनाने बघत होतो, बोलत नव्हतो. आणि ते क्रीडा महोत्सवाचं त्यांनी तयारी केली. 4 दिवसापासून आनंद महाराजच्या ग्राउंडमध्ये आणि अतिशय सुंदर क्रीडा महोत्सवाची कार्य झालं. आता मुलं खूप आनंदाने आहेत की आमचं काम कसं असेल, आम्हाला आता काय फायनल खेळायचं आहे त्यांना. आज त्यांची फायनल आहे. फायनलसाठी मनामध्ये खूप उत्सुकता वाढलेली आहे. पण उपस्थित माझ्या पालकांना सांगू इच्छितो, उद्या कमीत कमी 500 ते 600 विद्यार्थ्यांना बक्षीस मिळणार आहेत. आणि बक्षीस संस्थेने या क्रीडा महोत्सवामध्ये मुलांना 4 लाख रुपयाचा खर्च केला. 4 लाख रुपयाचा खर्च केला. याच गॅदरिंगसाठी किती खर्च झाला असता, पण या मुलांना चांगल्या प्रकारचे संस्कार मिळावे, चांगलं एक्झरसाइज व्यक्तिमत्व त्यांना मिळावं, त्यांचं भविष्य खूप सुंदर बनावं, त्यांना वेगवेगळ्या सगळ्या शिक्षकांचे अनुभव त्यांना मिळावेत. आणि मी सगळ्या पालकांना सांगू इच्छितो, शिक्षकांनी सुद्धा त्या मुलांना चांगल्या प्रकारचं सुंदर इतकं त्यांना क्रीडाचं शिक्षण या ठिकाणी दिलं. मी कोणाचं प्रत्येक वैयक्तिक नावं जर घेतले तर म्हणतील आमचं नाव घेतलं सरांनी आणि आमचं नाव राहून घेतलं. म्हणून मी सर्व शिक्षकांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. तुम्ही मुलांसाठी चांगल्या प्रकारची सेवा दिली हे मला डोळ्याने बघायला या ठिकाणी मिळतंय.
त्यानंतर पाचवी ते दहावी पर्यंत विद्यार्थ्यांच्या कबड्डी व खो खोच्या सांघिक स्पर्धा संपन्न झाल्या. विजेत्या संघाला चषक व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन साबळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मनीषा गोवेकर यांनी केले. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने पालकवर्ग उपस्थित होते. तसेच यावेळी विजया कोल्हे, वैशाली पाटील, कविता कटारे, राजश्री शेवाळे, प्रतिभा वस्ते, शोभा वाढवणे, नलिनी गांगुर्डे, सुजाता जाधव, कविता भांबरे, चारुशीला गाजरे, राहुल सानप, महेंद्र पाटील, महेंद्र साळवे, कविता भांबरे, हर्षद सोनवणे, जयश्री मते, पूनम उपचार्य, शरद सानप, नरेंद्र उपचार्य उपस्थित होते. AMP news, Nashik road.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.